सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त लहान मुलांसाठी सोपे भाषण आहे, लिहून घेऊ शकता. जिथे होता अंधार तिथे दिला प्रकाश, स्त्रियांच्या हक्कांसाठी केला संघर्ष खास, महिला शिक्षणाची वाट दाखवली, सावित्रीबाईंची कामगिरी अतुलनीय झाली, अतुलनीय झाली. सर्वांना माझा नमस्कार. आदरणीय शिक्षक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण एका महान व्यक्तिमत्वाची जयंती साजरा करण्यासाठी आपण एकत्र आलो आहोत. त्या व्यक्ती म्हणजेच त्या व्यक्ती महत्त्वाचे व्यक्तिमत्व म्हणजे सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले या आपल्या देशातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांनी ती त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी महाराष्ट्रात त्यांचा जन्म झाला. त्या काळात मुलींना शिक्षण दिले जात नव्हते, पण सावित्रीबाईंनी मुलींसाठी शाळा सुरू केली. त्यांनी लोकांना सांगितले की मुलींना शिक्षण देणे खूप महत्त्वाचे आहे. सावित्रीबाईंनी गरिबांसाठी, दलितांसाठी आणि स्त्रियांसाठी खूप काम केले. त्यांनी अंधश्रद्धा, जातीभेद याविरुद्ध लढा दिला आणि प्रत्येकाला समान हक्क मिळावा म्हणून प्रयत्न केले. विद्यार्थ्यांची माता, ज्ञानाची भीती वाट, सावित्रीबाईंनी उघडला शिक्षणाचा घाट. कष्ट, धैर्य आणि सेवेसाठी झटल्या. त्यांच्या कार्याने भारताच्या वाटा उजळल्या. आपण आज शाळेत येऊन शिकतो त्यामागे सावित्रीबाईंच्या मेहनतीचा खूप मोठा वाटा आहे. म्हणूनच त्यांना शिक्षण क्षेत्रातील आद्य क्रांतिकारक म्हटले जाते. मित्रांनो, सावित्रीबाईंच्या विचाराने आपण प्रेरणा घेऊया आणि आपले चांगले विद्यार्थी बनून आपण आपला देश महान करूया, देशाचं नाव मोठं करूया. धन्यवाद. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांना शेअर करा.